अरे डॉक्टरला बोलवा. डॉक्टर, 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 अरे इथं ठेवा. उचला, उचला. डॉक्टर, डॉक्टर, अरे सर, डॉक्टर, डॉक्टर.
नातेवाईकांनी बाहेर थांबा. पेशंट पासून गर्दी कमी करा. पेशंटच्या एका नातेवाईकांनी माझ्यासोबत या पेशंटची नोंद करा.
काय हे, कधीपासून त्याला ताप येतोय? त्याला जर वेळेत उपचार मिळाले नसते तर आज ही वेळ आली नसती. मॅडम, तुम्हीच देव आहात. तुम्ही माझ्या मुलाला वाचवले. तुमचे लय उपकार झाले.
कुठे आहे माझा राजू? कुठे आहे माझं बाळ? काय झालंय त्याला?
राजू बरा आहे, आता तो झोपलाय. डॉक्टर, डॉक्टर,
डॉक्टर, तुम्ही माझ्या नातवाचा जीव वाचवला. तुमचं लय उपकार झालं बघा माझ्यावर. माझी चुकी झाली. मी त्या झुंझुनवाल्याच्या नादाला लागून माझ्या नातवाच्या जीवासंगट खेळ केला. डॉक्टर, मला माफ करा.
अहो, तुम्हाला खरं काय आणि खोटं काय हेच समजलं असेल, हेच महत्वाचं आहे. चला, मी येते.